छत्तीस वर्षांची अखंड परंपरा, ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेली संस्था श्री विष्णू ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित नागठाणे. दसरा दिवाळी ठेव योजना, एक ते दोन वर्षाच्या मुदत ठेवीवर नऊ टक्के व्याजदर, यासह अन्य मुदत ठेवीवर आकर्षक व्याजदर. संपर्क सत्त्याण्णव तीस बत्तीस ब्याऐंशी सहासष्ट, पंच्याण्णव एकसष्ट चव्वेचाळीस वीस शून्य तीन. संस्थेच्या सर्व सभासद, ठेवीदार व हितचिंतक यांना दसरा व दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, सल्लागार, अधिकारी व कर्मचारी, श्री विष्णू उद्योग समूह नागठाणे. विश्वजीत कदम यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहू, माजी आमदार मोहनराव कदम यांच्या नागठाणे येथे गाठीभेटी. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ विधान परिषदेचे माजी आमदार व राज्याचे ज्येष्ठ नेते माजी आमदार मोहनराव कदम यांनी नागठाणे येथे शरद जाधव यांच्या घरी कार्यकर्त्यांशी संवाद साधला व पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहून सहकार्य करण्याचं आवाहन केलं. यावेळी मोहनराव कदम यांचे स्वागत व सत्कार माजी सभापती जयकर पाटील, हुतात्मा बँकेचे व्हाईस चेअरमन बाजीराव मांगलेकर, शरद जाधव, सद्दाम लांडगे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी गावातील विविध संस्थेचे आजी माजी पदाधिकारी तसेच महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.
चांगलं आहे सगळी चांगलं आहे, चांगलं सगळी माणसं आणि तरुण मुलं सुद्धा फिरत गावागाव फिरायला लागली फिरायला लागली सगळी.
आहेत आहेत.
तरी आपण सुद्धा लोकांच्या मुलांच्या बरोबर पाठीवर हात मारायचा एकदा.
चाललंय. <laughs> बाळासाहेब सुद्धा इथे भारावून गेले.
होय.
विजय मिरून.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.